डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. मच्छिंद्रनाथांची संजीवन समाधी असलेल्या मायंबा येथे मच्छिंद्रनाथांचा प्रकट दिन हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात साजरा झाला. ऋषीपंचमीला बीड जिल्ह्यातील श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान मायंबा येथील गडावर मच्छिंद्रनाथांचा जन्मोत्सव सोहळा संपन्न होऊन राज्यातील विविध भागातून लाखो भाविकांनी पहाटेपासूनच मच्छिंद्रनाथांच्या संजीवन समाधीचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली. बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय असं म्हणत फटाक्यांची आतिषबाजी करत शंखनाद, ढोलताशा, ढोल झांज पथकाचं नृत्य आणि डीजेच्या गर्जनेत नाथ भाविक भक्त या सोहळ्यात तल्लीन झाले.
त्यांची संजीवन समाधी असलेल्या मायंबा येथे मच्छिंद्रनाथ प्रकट दिन पारंपरिक पद्धतीनं साजरा झाला. नाथ आणि वारकरी संप्रदायाचे प्रमुख पीठ म्हणून मायंबाची ख्याती आहे. शिव आपली पत्नी पार्वतीला योगाचं रहस्य सांगत होते. ते योगाचं रहस्य ऐकून मत्स्येंद्र माशाच्या पोटामध्ये योग साधना करू लागले. त्यानंतर माशाच्या पोटातून मच्छिंद्रनाथांचा जन्म झाल्याची आख्यायिका आहे.
हे दरवर्षीप्रमाणे आम्ही आज 20 वर्ष झाले इथं येऊन ऋषीपंचमी साजरी करत असतो. ऋषीपंचमी म्हणजे आपल्या बडेबाबांचा जन्मदिवस. इथं सर्व नाथ भक्त एकत्र येऊन नाथबाबाचा उत्सव साजरा करत असतात. सगळ्यांनी याच्यात प्रेमाने इथं येऊन बाबाची आपण इथं सोहळा साजरा करत असतो. यामध्ये प्रत्येकाचा वाटा असतो, इथं कोणी एकाचा हे नाही. आणि इथं आल्यानंतर प्रत्येक भाविकाची मनोकामना पूर्ण होते. श्री चैतन्य मच्छिंद्रनाथजी महाराज यांची कृपा दृष्टी प्रत्येक भक्तावर होत असते. म्हणून आज हा नाथसागर एवढा इथं जमा झालेला आहे. आणि विशेष म्हणजे आजपर्यंत कुठलाही भाविक इथून नाराज होऊन गेलेला नाही. आणि इथलं सर्व ट्रस्ट असू द्या, इथले कर्मचारी असू द्या, सर्व गोरगरीब लोकांना सेवा करत असतात आणि सन्मानाची वागणूक देत असतात. म्हणून जास्तीत जास्त भाविक भक्तापर्यंत बाबाचा ज्योत लावण्याचं काम आमच्यासारखे नाथ भक्त करत असतात. ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांनी सुद्धा इथं एकदा येऊन बाबाच्या चरणी नतमस्तक व्हायला पाहिजे, अशीच माझी इच्छा आहे.
गर्भागिरीच्या पवित्र भूमीमध्ये या ठिकाणी चैतन्य बडेबाबा मच्छिंद्रनाथाच्या संजीवन समाधीच्या ठिकाणी ऋषीपंचमीच्या निमित्तानं ऋषीपंचमी हा दिवस बडेबाबा मच्छिंद्रनाथ यांचा जन्मदिवस असतो आणि या जन्मदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून लाखो नाथ भक्त या मच्छिंद्रनाथांच्या जन्मोत्सवानिमित्त दर्शनाचा लाभ घेतात. मच्छिंद्रनाथ हे नवनाथामध्ये एक मोठे नाथ म्हणून या ठिकाणी ओळखले जातात. आदिनाथाच्या परंपरेचे आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य असे मच्छिंद्रनाथाची संजीवन समाधी या गर्भागिरीच्या माथ्यावर असून या आजच्या या सालाबादप्रमाणे ऋषीपंचमीच्या निमित्तानं बडेबाबाचा या ठिकाणी जन्मोत्सव मोठ्या थाटामाटामध्ये साजरा केला जातो. लाखो लोक या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेत असतात आणि या उत्सवासाठी गोरक्षनाथ मित्रमंडळ चितेगाव, त्याचबरोबर आष्टी येथील नवनाथ तरुण मंडळ, अहमदनगर येथील नवनाथ तरुण मंडळ यांनी या ठिकाणी मंदिराचं सुशोभीकरणाचं काम, त्याचबरोबर या संजीवन समाधीची फळाने आरास या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर या गडावर आलेल्या सर्व नाथ भक्तांना महाप्रसादाचं आयोजन सुद्धा याच नवनाथ मंडळाने केलेलं आहे. या ठिकाणी मच्छिंद्रनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं भाविकांना सुविधा पुरवण्याचा पुरेपूर या ठिकाणी प्रयत्न चालू आहे.
ऋषीपंचमी निमित्तानं पहाटे महाआरती, नवनाथ ग्रंथ पारायण वाचन, नवनाथ पादुका पूजन, होमहवन, अभिषेक, दीप प्रज्वलन, मच्छिंद्रनाथ जन्मोत्सव पाळणा, नाथमूर्ती छबिना मिरवणूक असे अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडले आणि महाप्रसादानं जन्मोत्सव सोहळ्याची सांगता झाली. मच्छिंद्रनाथांच्या जन्मदिनानिमित्तानं नाथ भक्तांचा आनंद द्विगुणित झाला. मच्छिंद्रनाथांच्या मंदिरामध्ये रंगीबेरंगी फुलांची आकर्षक सजावट केली गेली, तर बाजूने फुग्यांची, ऊस आणि केळीच्या पानाची, तर मंदिरातील मच्छिंद्रनाथांच्या संजीवन समाधीला सर्व बाजूनं सुमारे 15 प्रकारांची फळं ठेवून वैशिष्ट्यपूर्ण सजावट भाविकांचं लक्ष वेधून घेणारी होती. यावेळी देवस्थान समितीचे अध्यक्ष दादासाहेब चितळे, उपाध्यक्ष बाबासाहेब म्हस्के, सचिव बाबासाहेब म्हस्के, रमेश ताठे, अशोक महाराज मरकड, अशोक महाराज पालवे, सेवकनाथ महाराज, सत्यनाथ गुरु महाराज, व्यवस्थापक कर्मचारी शरद गिरी, आयुब शेख यांचीही उपस्थिती होती. ओम शिव गोरक्षयोगी आस्थाना चितेगाव नाशिक, अहिल्यानगर आणि जालिंदर झिंजूर्क आष्टी यांच्याकडून अन्नदान केलं गेलं, तर आष्टीच्या सद्गुरू सेवा मंडळानं फळांची सजावट केली. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.